ओम साईराम, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज मुगाचा असा पौष्टिक नाश्ता तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. जे मी आता बॅटर बनवणार आहे त्याचे तुम्ही आप्पे बनवू शकताय, उत्तप्पा बनवू शकताय, छोटे छोटे पॅनकेक बनवून देऊ शकताय लहान मुलांना टिफिनमध्ये. टिफिनसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला मी तुम्हाला सांगते आता रेसिपी. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग एक वाटी दळून घ्या. असं जाडसं थोडं थोडं दळून घ्या. त्याच्यानंतर एक वाटी रवा टाका, ते पण छान दळून घ्या. माझ्या याच्यामध्ये बसत नव्हतं, मग मी मोठ्या भांड्यामध्ये दळून घेतलं बारीक एकदम. त्याच्यामध्ये जिरे, अद्रक आणि हिरवी मिरची, लसूण टाकायचं नाही, लसूणने चांगली टेस्ट लागत नाही. त्याच्यामुळं जिरे, हिरवी मिरची, अद्रक टाकून मस्त छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक दळून घ्या. असं मस्त एकदम असं मस्त बॅटर करून घ्या. त्याच्यामध्ये थोडासा बेसन पीठ टाका, अर्धी वाटी अंदाजे टाकून द्या, कारण बेसन पीठने टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे बेसन पीठ नक्की टाका. ते अर्धा तासासाठी साईडला झाकून ठेवून द्या. त्याच्यामध्ये कांदा, टमाटर, तुम्ही बीट, गाजर, कोथिंबीर असं सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. माझ्याकडे जे होतं ते मी टाकलं, तुम्हाला जे ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही टाकून घेऊ शकताय. त्यामध्ये मी थोडी हळद टाकते, थोडीच हळद टाका, जास्त टाकू नका. आणि चवीपुरतं मीठ टाका. आणि तो सगळं एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. एकदम हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि त्याच्यामध्ये थोडा खाण्याचा सोडा मी हातात घेऊन दाखवतो तुम्हाला. खाण्याचा सोडा टाका थोडासा आणि एकदम छान असं मिक्स करून घ्या. मस्त थोडं बुडबुडे यायला लागणार त्याच्यामध्ये. ते लगेच आपलं त्यावर मी आमच्या घरामध्ये नाव्याला आप्पे आवडतात, त्याच्यामुळे मी त्याचे आप्पेच बनवणार आहे. त्यासाठी मी आप्पा पॅन गरम करायला ठेवून दिला होता. त्याच्यामध्ये आता मी थोडं थोडं तेल टाकून घेणार आहे. सर्व आप्पा पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलं. बिना ते थोडं तेल टाकून बनवलं खाली क्रिस्पी होतात मस्त, त्याच्यामुळं आमच्या घरात क्रिस्पीच आवडतात. मस्त असं तेल टाकून घेतलं. आता मी त्याच्यामध्ये सर्व व्यवस्थित आप्पे भरून घेणार आहे. ह्या बॅटरची तुम्ही मुलांना आवडेल त्या पद्धतीने बनवून देऊ शकता. काही उत्तप्पे इतके मस्त उत्तप्पे बी छान बनतात. आता हे सर्व भरून झालं, व्यवस्थित झाकून 10-15 मिनिट 10 मिनिटासाठी ठेवून द्या.
मी ते सकाळी घाईघाई मुलीच्या टिफिनसाठी बनवत होते, त्याच्यामुळे पटापट बनवून तिला टिफिनमध्ये भरून दिलं मी. टिफिनसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या घाईघाईच्या टायमाला आप्पे मला बेस्ट रेसिपी वाटते, कारण लावून दिले की 10-15 मिनटानंतर मग त्यावर आपण दुसरे काम आरामशीर करू शकतो आहे, त्यावर आपला टाईम वाचतो. असे आप्पे एक एक करून करून पलटी करून घ्या व्यवस्थित छान असे. खाली थोडं क्रिस्पी झाले ना, खूप मस्त टेस्ट लागते याची. आता मी ते आप्पे झाले मी काढून घेते आता. तुम्ही बघू शकता किती स्पंजी असे आप्पे फुगून आले आपलेवाले, एकदम मऊ लुसलुशीत असे आप्पे झालेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.